औरंगजेबाची कबर काढून टाकण्यात यावी या मागणीसाठी आज हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने राज्यभरात आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद येथे औरंगजेब कबर परिसरात कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून एस आर पी एफची एक तुकडी दाखल झाली आहे, ज्यामध्ये शंभरपेक्षा अधिक जवान आहे. कबरीवर जाणारी चार मुख्य रस्ते, त्या ठिकाणी पंधरा पोलीस आणि पाच होमगार्ड असे एकूण वीस कर्मचारी तैनात असणार आहे. या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक नागरिकांची पोलिसांकडून कसून चौकशी करण्यात येत आहे. दरम्यान या ठिकाणी काही अनुचित प्रकार घडू नये आणि कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी योग्य ती खबरदारी छत्रपती संभाजीनगरच्या पोलिसांनी घेतलेली आहे. याच ठिकाणाहून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गौरव जोंधळे यांनी.
औरंगजेबच्या कबरीचा मुद्दा पुन्हा एकदा महाराष्ट्रात चर्चेत आलेला आहे आणि आज आपण औरंगजेबच्या कबरीसमोर इथं उभे आहोत. आपण माझ्या पाठीमागं बघू शकतो की अशा पद्धतीने औरंगजेब आलमगीरचा इथं बोर्ड लावण्यात आलेला आहे आणि आपण आता आपण अ, कबरीसमोर आपण लाईव्ह करत आहोत. आपण जर बघितलं पा पाठीमागे जर बघितलं तर इथून हा समोरून असा रस्ता आहे आणि त्याच रस्त्यासमोर इथं एक औरंगजेबची कबर आहे. ह्याच कबरीचा विषय पूर्ण महाराष्ट्रभरात पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे. अनेक हिंदुत्ववादी संघटना असतील, बजरंग दल असेल आणि अजून हिंदुत्ववादी संघटन हे कबर कबर उकरून टाकण्याचं वक्तव्य हे स सातत्याने होत आहे. परंतु इथं पोलीस प्रशासनाने मोठा पोलीस बंदोबस्त देखील इथं तैनात करण्यात आलेला आहे. आपण जर बघितलं तर इथं सिव्हिलवर देखील इथं पोलीस आहेत. त्याचबरोबर इथं औरंगजेबची कबर आहे. आपण इथं बघू शकतो, इथं आतमध्ये इथं औरंगजेबची कबर आहे आणि आपण जर बघितलं तर इथं प्रत्येक जो पर्यटक इथं येतो त्याचं इथं नाव, सही व त्याचा मोबाईल नंबर व I I D card हे इथं जमा करण्यात येतं. आपण इथं बघू शकतो की इथंच औरंगजेबची इथं कबर आहे आणि ह्याच कबरीवरून महाराष्ट्रभरात पुन्हा एकदा चर्चा सुरू झालेली आहे. अनेक हिंदुत्ववादी संघटना आज महाराष्ट्रभरात आज निवेदन देणार आहेत. त्याचबरोबर कबर उकरून टाकण्याचं हे देखील त्यांनी सांगितलेलं आहे. सध्या आपण औरंगजेबच्या कबरीबाहेर आहोत आणि आपण बघू शकतो की इथं मोठा पोलीस बंदोबस्त इथं देखील तैनात करण्यात आलेला आहे. अक्षरशः रत्नपूर शहरामध्ये छावणीचं स्वरूप इथं आलेलं आहे. आपण जर बघितलं तर इथं एस आर पी एफचं पथक असतील किंवा सी आय डीचे असतील, सगळे पोलीस इथं तैनात आहेत. आता आपण पाठीमागे जर बघितलं तर इथं अक्षरशः लोखंडी बॅरिगेटिंग इथं करण्यात आलेली आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये त्याकरिता इथं लोखंडी बॅ-, बॅरिगेटिंग करण्यात आलेली आहे आणि एकच माणूस असा अंदर मध्ये जाईल एवढीच इथं जागा आहे. मी गौरव जोंधळे, Sudarshan news, Chhatrapati Sambhajinagar.
म्हणजे तीन अधिकारी, तीन पी आय, त्याच्यानंतर तीस पोलीस अंमलदार, काही होमगार्ड, एक सुरक्षित संदर्भामध्ये आम्ही बंदोबस्त लावण्यात आला.
शहरामध्ये बॅरिगेटिंग पण बऱ्याच ठिकाणी, किती ठिकाणी बॅरिगेटिंग केलेलं आहे आणि काय त्याच्या संदर्भात काय चौकशी करताय का?
एक तीन चार ठिकाणी बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. रुटीन प्रमाणे चेकिंग चालू आहे.
बर.
सर, नागरिकांना काय आवाहन तुमच्या माध्यमातून राहील?
अरे, हे मोबाईल पाठी घे ना जरा.
नागरिकांना
पुढचा कोण आहे ते सगळ्यात पुढे?
नाही, नागरिकांना बी एवढंच की शांततेत राहावं, काही काही प्रॉब्लेम नाही.
इसरार.
पण अ, प्रश्न असा आहे की इतकी मोठ्या प्रमाणामध्ये सुरक्षा वाढवण्याचं कारण काय नेमकं, ते कारण ते सांगा आम्हाला.
नाही, आज शिवजयंती आहे, काही ठिकाणी निवेदन देणार आहेत वेगवेगळ्या घ- घटनासंदर्भात, त्यासंबंधी प्रिकॉशन म्हणून आम्ही बंदोबस्त लावण्यात आला.
एकूण ओव्हरऑल संख्या किती आहे, टोटल संख्या मला सांगाल का की कुठल्या कुठल्या ठिकाणी किती आहेत, वरिष्ठ अधिकारी किती, पोलीस किती, पी I किती, काय ते सांगाल आम्हाला?
नाही, एक डी वाय एस पी, तीन पी आय, तीस पोलीस अंमलदार, काय होमगार्ड आणि एक S R P F company पण प्रिकॉशन म्हणून आपण ठिकठिकाणी लावण्यात आलं.
कुणा कुणाला नोटीस दिलेली आहे या अनुषंगाने संघटना?
नाही, त्याबद्दल
बरं, एक शेवटचा प्रश्न विचारतो, किती दिवस राहणार आहे हा बंदोबस्त, म्हणजे आम्हाला येण्या जाण्यासाठी अडचण नाही?
नाही, आज शिवजयंती आणि या दोन्ही प्र- याच्यामुळे आम्ही लावण्यात आलेला आहे. बाकी आम्ही आणतो.